राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 46 वर्षात पहिल्यांदाच मराठी भाषा दिनाचा एक भव्य दिव्य कार्यक्रम मुंबईत आयोजित करण्यात आलेला आहे. मुंबईतल्या प्रसिद्ध फाईन आर्ट गॅलरीमध्ये सायंकाळी हा कार्यक्रम पार पडतोय आणि यासाठीची ही तयारी आपण या ठिकाणी पाहतोय. काही दिवसांपूर्वीच पक्षाच्या वतीनं स्वराज्य सप्ताह शिवजयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला होता आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय की मराठी भाषा दिनाचा हा कार्यक्रम जो आहे तो आज संध्याकाळी पार पडणार आहे. यासाठी अनेक मान्यवर व्यक्तींना देखील निमंत्रित करण्यात आलेलं आहे. तर डॉक्टर राम सुतार जे जगतविख्यात शिल्पकार आहेत त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. यासोबतच कविवर्य मधु मंगेश कर्णिक यांना देखील आज गौरवण्यात येणार आहे आणि अशा अनेक वेगवेगळे मान्यवर जे आहेत त्यांना आज गौरवण्यात येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्य नोंदणी देखील मुंबईत पार पडणार आहे. यासाठीच बोलण्यासाठी मुंबईचे कार्याध्यक्ष Siddharth Kamble आपल्यासोबत आहेत. खरं तर पहिल्यांदाच 46 वर्षात पक्ष एक मोठा कार्यक्रम साजरा करतोय. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल आणि कशी तयारी चालू आहे?
नक्कीच या कार्यक्रमाची आम्ही जोरदार तयारी मागील एक महिन्यापासून आम्ही करतोय. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब आणि प्रांत अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब आणि कार्याध्यक्ष राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आम्ही घेतोय. हा संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी कार्यकर्ते येणार आहेत. मुंबई शहरात तर हा कार्यक्रम चेंबूर येथील फाईन आर्टमध्ये होतोय आणि या कार्यक्रमाची तयारी म्हटलं तर हा कार्यक्रम हा संध्याकाळी 6 वाजता आहे. या संध्याकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी प्रसिद्ध गायक अशोक हांडे यांचा मराठी बाणा हा संगीतमय कार्यक्रम असणार आणि त्यानंतर या गौरवमूर्ती लोकांचा येथे नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ पद्मभूषण माननीय डॉक्टर राम सुतार साहेब आहेत, त्यानंतर मधु कर्णिक जे आहेत, महाराष्ट्र अशोक सराफ आहेत, वैशाली सामंत आहेत, आमचे सयाजी झेंडे आहेत, चितळे बंधू आहेत, असे मान्यवरांचा सत्कार माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे.
महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि असे मोठमोठे कार्यक्रम राष्ट्रवादीच्या वतीने होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी सुरू आहे का? ही निवडणूक तुम्ही लढणार आहात?
नाही, यात निवडणुकीचा यात कुठेही काडीचा संबंध येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा जोमाने घड्याळ तेच वेळ नवी या तत्वाने मुंबई शहरामध्ये आमची ताकद, आमची पक्षाची संघटना वाढवण्याचं आम्ही या ठिकाणी काम करतोय. आम्ही
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि कोण कोण पक्षाचे महत्त्वाचे नेते कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत?
नक्कीच या कार्यक्रमामध्ये जसं सांगितलं की ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होणार ते नामदार अजितदादा पवार साहेब असतील, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार आदरणीय प्रफुल्लभाई पटेल असतील, आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब असतील आणि महाराष्ट्रातील राष्ट्रवादीचे सगळे मंत्रीगण व आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम असा भरगच्च हा कार्यक्रम मुंबई शहराला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या माध्यमातून दिसणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आता मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसलेली पाहायला मिळते आणि त्या निमित्तानं आता मुंबईत अनेक मोठमोठे कार्यक्रम होताना पाहायला मिळत आहेत. आजचा कार्यक्रम देखील एक भव्य दिव्य कार्यक्रम होतोय. अनेक मान्यवरांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं गौरवण्यात येणार आहे. कॅमेरामॅन अनुप रस्तोगीसह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.